नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अगोदर बांधकाम करून नंतर कॉलम काढणे योग्य आहे का? मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपण बघतो बंगल्याचे काम असेल तर कॉलमची जी जागा असते म्हणजे कॉलमची जी साईज असते ती मोकळी ठेवली जाते आणि दोन बाजूला बांधकाम केले जाते आणि दोन बाजूचं बांधकाम झाल्यानंतर ना जे आपल्या सेंटरिंगच्या फाळ्या असतात म्हणजे सेंटरिंगचं जे तराफे असतात ते दोन बाजूला ठोकले जातात आणि त्यामध्ये नंतर कॉन्क्रीट भरले जाते. अशा प्रकारे कॉलम तयार केला जातो. असं करणं योग्य आहे का? बरेचसे कॉन्ट्रॅक्टर काय म्हणतात, असं केल्यामुळे कॉलम आणि बांधकाम यांचा एक जीव होतो आणि क्रॅक पडत नाही. किंवा काही कॉन्ट्रॅक्टर म्हणतात असं करणं चुकीचं आहे, असं कधीही करू नका. मित्रांनो, जर तुम्हाला घराचं कन्स्ट्रक्शन करायचं असेल आणि तुमचा जर असा विचार असेल की अगोदर बांधकाम करूया नंतर कॉलम काढूया, तर आजचा व्हिडिओ बघितला तर तुमचं घराचं कन्स्ट्रक्शन करताना एक चांगल्या प्रकारचं तुम्ही डिसिजन घेऊ शकणार आहेत. मित्रांनो, याचं फायदे काय आहेत किंवा नुकसान काय आहेत दोन्ही गोष्टींबद्दल माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणजे तुम्ही घराचं कन्स्ट्रक्शन करताना एक चांगल्या प्रकारचं डिसिजन घेऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती मिळत असते. आता मित्रांनो, फायदे काय आहेत? अगोदर बांधकाम करून नंतर कॉलम काढण्याचे फायदे काय आहेत? फायदा मित्रांनो एकच आहे की फायदा जे कॉन्ट्रॅक्टर सांगत आहे की क्रॅक पडत नाही. ज्यावेळेस मित्रांनो आपण दोन बाजूला बांधकाम करतो आणि आपण ज्या सेंटिंगच्या फळ्या ठोकतो आणि कॉन्क्रीट भरतो, कॉन्क्रीट भरते वेळेस दोन बाजूला बांधकाम असल्यामुळे त्या कॉन्क्रीट ज्या विटा आहेत ते फिट धरल्या जातात, कॉन्क्रीटमध्ये एकदम फिट विटा होतात आणि नंतर क्रॅक पडत नाही, बांधकाम आणि कॉलमच्या मध्ये क्रॅक पडत नाही. आता त्यांचं सांगणं हे शंभर टक्के बरोबर आहे मित्रांनो, यात काही सुद्धा चुकीचं नाही. पण मित्रांनो, तुम्ही एकच गोष्टीचा विचार करताय, दुसऱ्या गोष्टीचा सुद्धा तुम्ही विचार करणं गरजेचं आहे, कारण तुमचं घर आर सी सी स्ट्रक्चरचं घर आहे, त्यामुळे तुम्हाला दुसऱ्या बाजू सुद्धा विचार करणं विचार केलाच पाहिजे मित्रांनो. आता याचा फायदा काय तुम्हाला समजलं की बांधकाम आणि कॉलम यांचा एक जीव होतो आणि कॉलम आणि बांधकाम यांच्यामध्ये क्रॅक पडत नाही. हे झाले मित्रांनो फायदा. आता नुकसान काय मित्रांनो? नुकसान काय, स्लॅब असेल, आपण ज्यावेळेस स्लॅब टाकतो, समजा तुम्ही अगोदर बांधकाम केलं आणि नंतर कॉलम काढला आणि नंतर तुम्ही स्लॅब टाकला, स्लॅब टाकल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे करताय, ज्यावेळेस स्लॅब आणि बीमचा टोटली लोड हा कॉलमवरती येत नाही, बांधकामावरती सुद्धा येतो. आता तुम्हाला वाटेल बांधकामावरती आला तर ठीकच आहे, काय नुकसान आहे, पण मित्रांनो तसं नसतं. ज्यावेळेस आर सी सी स्ट्रक्चरचं काम असतं त्यावेळेस कॉलमची पूर्ण जबाबदारी असते, कॉलमची फुटिंगची पूर्ण जबाबदारी असते, स्लॅबचा बीमचा टोटली सर्व वरचा लोड घेण्याची जबाबदारी कॉलमची आणि फुटिंगची असते. यात बांधकामाचा कोणताही रोल नसतो. ज्यावेळेस आर सी सी स्ट्रक्चरचं काम असतं, लोड बेरिंगचं काम असतं, त्याची पद्धत वेगळी आहे मित्रांनो. ज्यावेळेस स्ट्रक्चरचं काम असतं त्यावेळेस स्ट्रक्चरचं काम असतं त्यावेळेस कॉलमचं लोड घेण्याची जबाबदारी असते, स्लॅबचं, बीमचं किंवा टोटली जो वरचा लोड असतो तो कॉलमची जबाबदारी असते. त्यावेळेस जर तुम्ही अगोदर बांधकाम केलं आणि नंतर कॉलम काढला तर बांधकामावरती सुद्धा लोड येत असतो मित्रांनो. समजले? हा एक मित्रांनो नुकसान झालं. त्यानंतर मित्रांनो ज्यावेळेस आपण अगोदर बांधकाम करतो आणि दोन बाजूला आपल्या ज्या तळाप्या असतात, फाळ्या असतात ते ठोकतो आणि कॉन्क्रीट भरतो आपण. कॉन्क्रीट भरते वेळेस मित्रांनो दोन बाजूला जे तुम्ही बांधकाम केलेलं आहे ते बांधकाम केलेले जे विटा आहेत ना मित्रांनो, ज्यावेळेस आपण कॉन्क्रीट भरतो, कॉन्क्रीट भरते वेळेस त्या कॉन्क्रीट मधील पाणी विटा शोषतात. विटा शोषल्यामुळे मित्रांनो विटा विटा त्या पाणी शोष शोषल्यामुळे त्या कॉलमची मजबूती कमी होऊ शकते मित्रांनो. कारण आपल्या घराचं महत्वाचं म्हणलं ना मित्रांनो तर कॉलम खूप महत्वाचा असतो आपल्या घराच्या स्ट्रक्चरसाठी, कारण कॉलमवरती सर्व लोड असतो, त्यामुळे कॉलमची मजबूती कमी होऊ शकते. ज्यावेळेस तुम्ही कॉलममध्ये त्या कॉन्क्रीट भरलं तर विटा माहितीच असेल तुम्हाला किती पाणी शोषतात आणि कॉन्क्रीटमध्ये तर भरपूर पाणी असतं, शोषल्यामुळे त्याच वेळेस कॉलमची मित्रांनो मजबूती कमी होऊ शकते. समजले मित्रांनो? हे झालं नुकसानीचं. त्यानंतर दुसरं कोणतं आहे? दुसरं, ज्यावेळेस तुम्ही कॉलमची जी साईज आहे, समजा अठरा इंचाचा कॉलम आहे आणि तुम्ही दोन बाजूचं बांधकाम करत आहे आणि अठरा इंचाची जी जागा आहे ती मोकळी ठेवत आहे, तर बरीचशी मिस्त्री काय करतात, जी अठरा इंचाची जागा आहे ती काही वेळेस सतरा करतात किंवा कमी जास्त करतात, अठराच्या जागेवर एकोणीस करतात, वीस करतात किंवा जास्त करतात, किंवा अठराच्या जागेवर सोळा, पंधरा अशा प्रकारे कमी जास्त करतात मित्रांनो. पण असं करणं सुद्धा चुकीचं आहे. कॉलमची जी जागा, कॉलमची जी साईज आहे ते प्रॉपर तेवढी मिळालीच पाहिजे, त्याचप्रमाणे त्याला स्टील दिलेलं असतं मित्रांनो. जर समजा तुमचा अठराचा कॉलम आहे आणि तुम्ही एकोणीस इंच जर जास्त जर तुमची साईज राहिली त्या बांधकाम करताना, तो तुमचा वीस इंचाचा कॉलम होऊ शकतो आणि ते स्टील कमी पडू शकतो मित्रांनो. ज्याप्रमाणे कॉलमची जी साईज असते त्याचप्रमाणे त्या कॉलमला स्टील मित्रांनो डिझाईनमध्ये दिलेलं असतं, हे तर बरोबर आहे मित्रांनो. कमी किंवा जास्त होणं हे सुद्धा चुकीचं आहे मित्रांनो. कॉलमची साईज तेवढी आहे तेवढीच भेटली पाहिजे, समजले? त्यानंतर ना ज्यावेळेस आपल्याला दोन बाजूचं बांधकाम असतं आणि दोन बाजूला आपण फाळ्या ठोकतो तर दोन बाजूला प्रॉपर फिनिशिंग येतं आणि दोन बाजूला बांधकाम असल्यामुळे एक चांगल्या प्रकारचं फिनिशिंग येत नाही मित्रांनो कॉलमला, कारण कॉलमची जी चारी बाजू आहेत चारी बाजू एकदम फिनिशिंग झालं पाहिजे मित्रांनो, कारण टोटली लोड मित्रांनो कॉलमवरतीच आपल्या घराचा असतो आणि कॉलम आपल्या घरासाठी, घराच्या पार्टसाठी म्हणजे घरासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे मित्रांनो माझं असं मत आहे की अगोदर कॉलम काढा आणि नंतर दोन बाजूला बांधकाम करा. आता जे क्रॅक पडतात मध्ये त्याला पर्याय अवेलेबल आहेत. तुम्ही क्रॅक पडत आहे तिथे ज्यावेळेस तुम्हाला प्लास्टर करायचं आहे तिथे तुम्ही चिकन मेशची जाळी वापरू शकता, नंतर तुम्ही प्लास्टर करू शकता. अशा प्रकारे गोष्टी अवेलेबल आहेत. पण तुम्ही डायरेक्टली क्रॅक पडतोय म्हणून डायरेक्टली तुम्ही अगोदर बांधकाम करून नंतर जर कॉलम काढत असतात तर मित्रांनो माझ्या तर मते हे चुकीचं आहे. आता सर्व माहिती तुम्हाला सांगितली, तुम्ही घराचं काम करताना एक चांगलं डिसिजन तुम्ही घ्या मित्रांनो. आता माझं तर वैयक्तिक मत आहे की अगोदर कॉलम काढा मित्रांनो, अगोदर कॉलमच काढा आणि नंतर दोन बाजूला बांधकाम करा, हेच योग्य आहे. आता तुम्हाला काय वाटतंय तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.